आज नारायण चिंचोली येथे सोलापूर जिल्ह्याचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये महिला सक्षमीकरण यासाठी प्रसिद्ध भारुडकार चंदाताई तिवाडी यांचा मुली वाचवा व बालविवाह, महिला सक्षमीकरण, आरोग्य स्वच्छता या गोष्टीवर जनजागरणाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मुख्य कार्यक्रम जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेळकंदे साहेब, पांडुरंग कारखान्याचे कार्यकारी संचालक कुलकर्णी साहेब आणि पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे मुजावर साहेब यांच्या शुभ हस्ते गोरगरिबांना 135 कुटुंबांना चादर भेट देण्यात आली. 25 अपंगांना 1000 रुपयाचा निधी देण्यात आला. आणि दुसरा कार्यक्रम अतिशय सुंदर असा या ठिकाणी गरोदर माता यांचा सन्मान आणि सोहळा, पोषक आहार, बदाम, काजू, ड्रायफ्रूटचा बॉक्स आणि एक साडी चोळी आणि त्यांचा सुंदर असा उपक्रम या ठिकाणी महिलांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट, या शाळेतील विद्यार्थी यांना 500 वह्यांचं वाटप, शालेय साहित्याचं वाटप, खाऊ वाटप आणि गेल्या वर्षी प्रशांत मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आभा कार्ड या ठिकाणी त्याची नोंदणी केलेली होती, त्या 370 लोकांना या ठिकाणी आभा कार्ड वाटप करण्यात आलेलं आहे, वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून दुपारपर्यंत या ठिकाणी भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम करून अख्ख्या गावानंच हा सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. अशा आमच्या नेत्यांना आम्ही सूर्यनारायणांनी प्रार्थना करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये भरघोस असं प्रचंड मतांनी त्यांना या ठिकाणी यश मिळावं, ते आमदार व्हावेत, मंत्री व्हावेत, अशी सर्व नारायण चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं पांडुरंग आणि सूर्यनारायणांनी प्रार्थना करतो. आणि